भारत निवडणूक आयोगातर्फे लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झाल्यानंतर 13 चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाकरिता पहिल्याच टप्प्यात म्हणजे 19 एप्रिल 2024 रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने विविध उपक्रम राबविण्यात येत आहे. देशाचे भविष्य घडविण्यासाठी प्रत्येक मत महत्त्वाचे आहे. त्यामुळे मतदान करणे हे आपले प्रथम कर्तव्य समजून मतदान प्रक्रियेत अधिकाधिक मतदारांनी सहभागी व्हावे, आपल्या एका मताचे महत्त्व कळावे, पैशांनी मते विकली जाण्याचा प्रकार कुठेही होऊ नये यासाठी प्रयत्न केला जात आहे. निवडणुकीच्या माध्यमातून देशाची लोकशाही प्रक्रिया मजबूत करण्यासाठी आपले मत योग्य उमेदवारास देणे महत्त्वाचे आहे. याबाबतची नागरिक, तरुण तरुणींमध्ये जनजागृती केली जात आहे. यात मतदानाचे महत्त्व विशद करणारी रांगोळी स्पर्धा, मी मतदानाचा हक्क बजावणार याबाबत तरुणांसाठी स्वाक्षरी मोहीम आदी उपक्रम राबविण्यात येत आहे.